होळी हा सण हिंदू उत्सवापैकी एक महत्त्वाचा सण आहे. Holika Dahan हा होळीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. हा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. तसेच होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन खेळलं जातं. या दिवशी रंग गुलालाची उधळण होते. बाकी अनेक हिंदू उत्सवांसारखा होळी सण वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. आज आम्ही होळी सणामागच्या दोन प्रचलित कथा सांगणार आहोत. होळीची पहिली कथा हिरण्यकश्यप आणि त्याचा पुत्र भक्त प्रल्हाद यांच्यावर आधारित आहे. महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी दक्ष यांच्या पोटी दोन थोर शूरवीर मुलांचा जन्म झाला. मोठ्याचे नाव हिरण्यकश्यप आणि धाकट्याचे नाव होते हिरण्याक्ष. दोघेही महान योद्धे होते. दोन्ही महान आणि स्वावलंबी भावांनी युद्धात देवांचा पराभव केला. एकदा जेव्हा हिरण्याक्षाने पाताळामध्ये पृथ्वी लपवली होती तेव्हा भगवान विष्णूंनी वराह अवतार घेऊन पृथ्वीची रक्षा करण्यासाठी हिरण्याक्षाचा वध केला. हिरण्यकश्यप आपल्या भावाच्या हत्येने खूप दुःखी झाला. भगवान विष्णूंकरवी झालेल्या आपल्या प्रिय भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी तो महेंद्रचल पर्वतावर गेला आणि तो ब्रह्माची घोर तपस्या करू लागला. तेव्हा इकडे इंद्र आणि बाकी देवतांनी हिरण्यकश्यपच्या राज्यावर आक्रमण केले आणि दानवांना हरवून त्यांच्या राज्यावर कब्जा करून घेतला. पराभूत झालेले दैत्यगण पाताळ लोकांमध्ये पळून गेले. इंद्रांनी हिरण्यकश्यपच्या महालामध्ये प्रवेश केला आणि त्यांना दिसले की एक स्त्री अजून देखील महालामध्ये आहे, बाकी दैत्यांसारखी पळून गेलेली नाही. त्या स्त्रीसोबत बोलल्यानंतर तिचं नाव कयाधू असून ती हिरण्यकश्यपची पत्नी असल्याचं त्यांना कळलं. त्याचबरोबर ती गर्भवती असल्याचंही समजलं. कयाधू गर्भवती आहे आणि हिच्या पोटामध्ये हिरण्यकश्यपचा अंश आहे. जर या कयाधूला इथे असंच सोडलं तर अजून एका दैत्याचा जन्म होईल आणि तो पृथ्वीसाठी धोका बनेल. या विचाराने इंद्रांनी तिला आपल्यासोबत नेऊन बंदिवासात ठेवायचं ठरवलं. तिला घेऊन जाताना वाटेमध्ये त्यांना नारद मुनी भेटले. कयाधूकडे पाहून नारद मुनी यांनी तिची चौकशी केली. इंद्रांनी नारद मुनींना संपूर्ण परिस्थिती सांगितली. संपूर्ण घटना ऐकून नारद म्हणाले, कयाधूच्या गर्भामध्ये वाढत असलेला अंश हा जरी हिरण्यकश्यपचा असला तरी तो दैत्य बनणार नाही. तो भगवान विष्णूंचा परम भक्त बनेल आणि त्याला मारणे आपल्या शक्तीच्या बाहेर आहे. तेव्हा कयाधूला निश्चिंतपणे सोडून द्यावे. तिला बंदी ठेवून आपल्याला काही पण प्राप्त होणार नाही. नारद मुनींच्या शब्दाचा मान ठेवून इंद्रांनी कयाधूला सोडून दिले व आपल्या मार्गी निघून गेले. कयाधूने नारद मुनींकडे आश्रयाची मागणी केली. नारद मुनींनी कयाधूला आपल्या आश्रमात आश्रय दिला आणि म्हणाले, पुत्री कयाधू, तू या आश्रमामध्ये निश्चिंत राहा. जोपर्यंत तुझा पती त्याची तपस्या संपून तुला घेण्यासाठी परत येत नाही तोपर्यंत तू इथे राहू शकतेस.
नारद मुनींचे शब्द ऐकून कयाधू म्हणाली, हे नारद ऋषी, तुम्ही मला बंदिवासाच्या संकटातून सोडवले आहे आणि मला आश्रय देऊन तुम्ही माझ्यावर आणि माझ्या होणाऱ्या संतांवर खूप मोठे उपकार केले आहेत. मी आयुष्यभर तुमची आभारी राहीन. कयाधू आता नारद ऋषींच्या आश्रमात सुखाने राहू लागली. तिथे वास्तव्य करत असताना नारद मुनींचे सुंदर प्रवचन तिच्या कानावर पडू लागले. या प्रवचनाचा तिच्या गर्भामध्ये वाढत असलेल्या बाळावर सुद्धा चांगला प्रभाव पडू लागला होता. ओम भगवते वासुदेवाय नमः या भगवान विष्णूच्या मंत्रांचा जाप कयाधू आणि तिच्या होणाऱ्या बाळाच्या कानावर सदैव पडू लागला होता. काही महिने गेले आणि कयाधूने एका सुंदर पुत्राला जन्म दिला, ज्याचं नाव प्रल्हाद ठेवण्यात आलं. इकडे हिरण्यकश्यपच्या तपस्येला प्रसन्न होऊन ब्रह्मांनी त्यांना वरदान दिले. वरदान मिळाल्यानंतर मात्र हिरण्यकश्यप अहंकारी झाला आणि तिन्ही लोकांवर अत्याचार करू लागला. काही वर्षानंतर कयाधू प्रल्हादला घेऊन हिरण्यकश्यपच्या राजमहालात आली. आश्रमातल्या सवयीप्रमाणे भक्त प्रल्हाद नेहमी विष्णूच्या नावाचा जप करू लागला. जेव्हा ही गोष्ट हिरण्यकश्यपला समजली तेव्हा त्याने आपल्या पुत्राला जप न करण्याची सूचना दिली. सूचना करून पण भक्त प्रल्हादने भगवान विष्णूच्या नावाचा जप करणे थांबविले नाही. आपला पुत्र आपल्या शत्रूचा इतका मोठा भक्त आहे आणि त्याने असं करणे म्हणजे आपल्या कुळाचा नाश केल्यासारखा आहे असे हिरण्यकश्यपला वाटले. आपल्या दुरात्मा पुत्राला मारून टाकण्याचे आदेश त्याने आपल्या सैनिकांना दिले. कयाधू हिरण्यकश्यपला विनवणी करू लागली, पण हिरण्यकश्यपच्या आदेशापुढे आणि शत्रूबद्दल असलेल्या द्वेषापुढे कयाधूचे काही चालले नाही. सैनिकांनी भक्त प्रल्हादला वेगवेगळ्या शस्त्रांनी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे सर्व प्रयत्न भगवान विष्णूच्या कृपेने असफल झाले. या असफल प्रयत्नानंतर हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादचे हातपाय बांधून त्याला समुद्रामध्ये फेकण्याचे आदेश दिले, पण भक्त प्रल्हाद श्रीहरीच्या कृपेने यातून सुद्धा सुखरूपपणे बचावला. त्यानंतर हिरण्यकश्यपने प्रल्हादला विषारी सापांद्वारे दंश करवला, पण श्रीहरीच्या भक्तीमध्ये तल्लीन असलेल्या भक्त प्रल्हादला विषबाधा झाली नाही. एवढेच नव्हे तर प्रल्हादला उंच पर्वतावरून खोल दरीमध्ये ढकलून दिले, पण यात सुद्धा भगवान विष्णूच्या कृपेने त्याला काही पण इजा झाली नाही. एवढे करून देखील हिरण्यकश्यप थांबला नाही. त्याने त्या निष्पाप जीवाला तुरुंगात डांबून ठेवले व विषारी अन्न खायला दिले, पण याचा देखील भक्त प्रल्हादवर काहीच दुष्परिणाम झाला नाही. हिरण्यकश्यपचे भक्त प्रल्हादला मारण्याचे सर्व प्रकारचे प्रयत्न वाया गेले आणि त्याला कशातही यश आले नाही. या उलट भक्त प्रल्हादची भगवान विष्णूबद्दलची भक्ती आणि श्रद्धा अधिकच दृढ होत गेली.
एके दिवशी प्रल्हादला कसे मारावे या चिंतेत असलेल्या हिरण्यकश्यपला पाहून त्याची बहीण होलिका त्याच्याकडे गेली आणि त्याला म्हणाली, दादा, मी इतक्या महान आणि बलशाली राजाला असं अस्वस्थ पाहू शकत नाही. मी तुझी चिंता दूर करण्यासाठी एक युक्ती घेऊन तुझ्याकडे आली आहे. हे ऐकून हिरण्यकश्यप म्हणाला, माझे त्याला मारण्याचे सगळे प्रयत्न असफल झाले आहेत. आता त्या विष्णू भक्ताला मारूनच माझ्या सगळ्या चिंता दूर होतील. तुझ्याकडे काय युक्ती आहे लवकर सांग. होलिका म्हणाली, माझी युक्ती नक्कीच काम करेल, तू चिंता करू नकोस. तुला तर माहितीच आहे की मला ब्रह्मांकडून वरदान प्राप्त झाले आहे, ज्यामुळे मला अग्नीपासून संरक्षण आहे. अग्नी माझे काहीच बिघडवू शकत नाही. तर सैनिकांना सांगून एक मोठी चिता बनव, ज्यावर मी प्रल्हादला मांडीवर घेऊन घट्ट पकडून बसेन. त्यानंतर तुम्ही ती चिता पेटवा. अग्नी जसा जसा वाढेल तसा मी त्याला घट्ट पकडून बसल्यामुळे त्याला अग्नीतून बाहेर पडता येणार नाही आणि त्याच अग्नीमध्ये तो जळून भस्म होऊन जाईल आणि तुझ्या मार्गातील सगळ्या चिंता दूर होतील. लगेचच हिरण्यकश्यपने सैनिकांना बोलवून ताबडतोब मोठी चिता बनवण्याचे आदेश दिले. आदेशाचे पालन करीत सैनिकांनी पालापाचोळा आणि मोठमोठी लाकडे रचून एक मोठी चिता उभारली. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा. होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन चितेवर बसली. सैनिकांनी चितेला अग्नी दिला. या प्रसंगामध्ये सुद्धा भक्त प्रल्हाद नेहमीसारखा भगवान विष्णूच्या नावाचा जप करू लागला. पाहता पाहता अग्नीचे मोठमोठे लोळ दिसू लागले आणि आश्चर्य म्हणजे होलिकाला ते अग्निदाह जाणवू लागले होते. होलिका देखील अचंबित होती, कारण ब्रह्माद्वारे मिळालेल्या वरदानानंतर तिने कधीच अग्नीचा असा दाह सहन केला नव्हता. जसा जसा अग्नीचा दाह वाढू लागला तसा तसा होलिकाला अग्नीचे चटके असह्य होऊ लागले. या उलट त्या तप्त अग्नीमध्ये देखील भक्त प्रल्हाद शांतपणे विष्णू नामात मग्न होता आणि त्याला अग्नीचा काहीही त्रास होत नव्हता. हे पाहून होलिका अधिकच क्रोधित झाली आणि ब्रह्माने दिलेल्या वरदानाला खोटे म्हणून तिची फसवणूक झाली आहे असे ओरडू लागले. हे पाहून ब्रह्मा तिथे प्रकट झाले आणि म्हणाले, हे होलिका, तू हे विसरत आहेस की हे वरदान देताना मी सांगितले होते की हे वरदान तेव्हाच प्रभावी ठरेल जेव्हा याचा वापर तू स्वतःचे रक्षण करण्याकरिता किंवा दुसऱ्याचे भले करण्याकरिता करशील. पण तुझ्या हाताने या वरदानाचा दुरुपयोग होत आहे. या वरदानाचा वापर तू एका निष्पाप मुलाला मारण्यासाठी करत आहेस, त्यामुळे तुला तुझ्या कर्माचे फळ प्राप्त होत आहे. एवढे बोलून ब्रह्मा तेथून निघून गेले.
त्या अग्नीने आता अधिकच रौद्र रूप घेतले होते. होलिका बचावासाठी याचना करू लागली होती, पण अग्नीचे रूप इतके भयानक होते की इच्छा असून देखील कोणीच तिची मदत करू शकत नव्हते. भक्त प्रल्हादची रक्षा स्वयं भगवान विष्णू करत असल्याने तो अग्नीमध्ये निश्चिंत बसला होता. बाहेर उभे असलेले सैनिक व हिरण्यकश्यप होलिकाच्या किंचाळ्या ऐकत होते, पण ते तिची काहीच मदत करू शकत नव्हते. बघता बघता होलिका त्या आगीमध्ये जळून भस्म झाली. या उलट भक्त प्रल्हाद सुखरूपरित्या त्या अग्नीतून बाहेर आला. हाच तो दिवस ज्या दिवशी वाईट भावना असलेल्या होलिकावर चांगल्या आणि पवित्र विचाराच्या भक्त प्रल्हादनी विजय मिळवला. या दिवसालाच होलिका दहनाच्या नावाने ओळखलं जातं. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावेत हा या सणामागील उद्देश. होळीच्या दिवशी मनुष्याने मनातील वाईट विचारांना होलिकाप्रमाणे आगीत जाळून राख करावी अशी कल्पना आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. एकमेकांना गुलाल लावणे आणि रंगाची उधळ करणे, सर्वांनी एकत्र येणे बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक असते. या दिवशी लोक आपापसातील भेदभाव, भांडण, गरीब श्रीमंती विसरून एकत्र येतात. होळीची दुसरी कथा आहे भगवान महादेव आणि कामदेव यांच्यावर आधारित. इंद्रदेवाला जेव्हा भगवान शिवाची तपश्चर्या भंग करावयाची होती तेव्हा त्यांनी कामदेवाला हे काम करण्यास सांगितले. कामदेव प्रेम आणि वासनेचा देवता. कामदेवाने तपश्चर्या भंग करण्यासाठी वासनेचे बाण भगवान महादेवांकडे सोडले. याचा परिणाम म्हणून सर्वत्र वसंत प्रभाव निर्माण झाला. या प्रभावाने सृष्टीवरील सर्व जीव काममोहित झाले. कामदेवाचा महादेवाची तपश्चर्या भंग करण्याचा हा प्रयत्न होळीपर्यंत चालू राहिला. होळीच्या दिवशी महादेवांची तपश्चर्या भंग झाली. क्रोधित झालेल्या महादेवांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला भस्म केले व संदेश दिला की होळीच्या दिवशी मोह, इच्छा, हाव, धन, मद या गोष्टींना स्वतःवर हावी होऊ देऊ नका. तेव्हापासून होळीला वसंत व होळी उत्सवाची परंपरा सुरू झाली. या घटनेनंतर महादेवाने पार्वतीसोबत विवाह करण्याची संमती दिली. यामुळे सर्व देवी देवता, शिवगण आनंदित झाले. या सर्वांनी एकमेकांवर गुलाल रंग टाकून हा उत्सव स्वरूपात दिवस साजरा केला, जो आज धुलिवंदन स्वरूपात घराघरात साजरा केला जातो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.